कल्पना तुला आहे, पण तुझा उत्साह मी तुला कथन करतोय.
होय. काय?
एक रुद्र शक्ती, महाविष्णूचं वाहन वैनतेय गरुड आणि महाविष्णूचे तीन अमानवी आवेश अवतार नरसिंह, वराह आणि हयग्रीव या पाचही शक्ती ज्यावेळी एकत्र येतील आणि त्यापासून जी महाशक्ती निर्माण होईल त्या महाशक्ती करवी महागण तुझा उद्धार.
हा. हा. म्हणजे पंचमुख आणि दशभुज असं स्वरूप माझा काळ माझ्या नेत्रासमोर.
जय श्रीराम.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय. दिव्य तुझी राम भक्ती, दिव्य तुझी काया, बालपणी गेला ती सूर्याला गिळाया, बालपणी गेला ती सूर्याला गिळाया. हादरली ही धरणी थरथरले आसमान, हादरली ही धरणी थरथरले आसमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
ओम नमः शिवाय. माते मला क्षमा
हे बाळ, केली तुला क्षमा.
मग देवा, या महागणाची दिव्य ज्योत तुझ्यात सामावून दे.
हा. तथास्तु, तथा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
कलिदेव.
आहा!
हे शंभू महादेवा, नमस्कार करतोय.
आशीर्वाद आहे.
माझ्या कर्तव्यात मग्न असताना एकाएकी हाक देण्यासाठी तत्पर झाला कारण असं कोणतं?
हा. यालाही कारण आहे. तू चालवलेस ते काय चालवले?
याला एकच कारण.
कोणतं?
या विश्वाच्या नाही, या कलिदेवाचं अस्तित्व मला निर्माण करायचं आहे आणि यासाठी हे सारं नाट्य मला घडवावं लागलं.
म्हणजे या विश्वाच्या ठिकाणी अस्तित्व निर्माण करण्यासाठी तू आतापर्यंत असा झटत आलाय.
हा.
तुझी इच्छा मी पूर्ण करणार आहे.
कोणत्या प्रकारे?
मग ऐक, ब्रह्मदेवाने केले ते चार युग.
हा.
पुढे येणाऱ्या युगात तुझं नाव कलिदेव म्हणून पुढे येणाऱ्या युगाला कलिदेव, कलियुग म्हणून ओळखतील.